वीज दरवाढीच्या विरोधात प्रवृत्ती फाउंडेशन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आशिष मासीरकर यांच्या नेतृत्वात आज सोमवारी चंद्रपुरात मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. चंद्रपूर जिल्हा हा वीज उत्पादन करणारा जिल्हा आहे. त्यासाठी येथे लागणारा कोळसा आणि पाणी याच शहरातून पुरवल्या जातात. इथे असणाऱ्या CTPSमुळे इथल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यातच जून 2024 या महिन्यामध्ये विद्युत बिलात प्रति युनिटमध्ये भरघोस वाढ करण्यात आलेली असून यामुळे चंद्रपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. वाढवलेली विद्युत दरवाढ कमी करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मोर्चात शेकडो नागरिक सहभागी झाले होते.
वीज बिल माफ नाही पाहिजे, आम्हाला दर कमी पाहिजे. आमच्या इथे वीज उत्पन्न होते, आमच्या इथला सगळं सामग्री यूज करता, कोळसा पाणी सगळं, पण आम्हालाच वीज बिल वीज हे वाढून येत आहे. आता वीज तुम्ही बघा, इथे दर आणखी वाढून आलेले आहे, तर आम्हाला हे दर कमी पाहिजे. हे दर कशी होते ते पाहून घ्या कमी. त्याच्यानंतर अगर हे दर कमी झाले नाही तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, हे आम्ही आता चुनौती देत आहे.
आशिष भाऊ आगे बढ़ो!